आज आपण आलो आहोत सनम कॉस्मेटिक यांच्या शॉपमध्ये. तर मॅडम, आता लग्न सराई चालू आहे. लग्न सराईमध्ये आता आपल्याला ब्युटिशियनचे काय काय असे प्रॉडक्ट आलेले आहेत का आणि ऑफर्स आहेत?
हो, आता म्हणजे आता लग्न सराई वगैरे चालू झाले म्हटल्यावरती मेकअप तर हा हवा.
हा,
साठी आमच्या इकडे भरपूर सारे फेशियल किट आलेले आहेत.
ओके, तर आम्हाला एक दोन प्रोडक्ट दाखवता का?
तुम्हाला दाखव. हो, दाखवते.
चला व्ह्युअर्स, बघूया.
आता लग्न सराई आली आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं की आमच्या शॉपमध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या कंपन्यांचे फेशियल किट म्हणा किंवा ब्रायडल किट म्हणा अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यापैकी एक आहे अस्ताबेरी. ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅक, जेल, स्क्रब आणि क्रीम असं भेटणार आणि त्याच्यामध्ये तीन चार फ्लेवर आहेत, जसं की पपाया आहे, डायमंड आहे, गोल्ड आहे, वाईन आहे. हे जे फ्लेवर आहेत हे आपल्या ग्लोईंग स्किनसाठी चांगले असतात, त्याच्यामुळे हे तुम्ही बाय करू शकता. आणि दुसरी कंपनी म्हणजे लोटस. लोटसमध्ये पण तुम्हाला क्रीम, पॅक, जेल, स्क्रब हे सर्व भेटणार. त्याच्यामध्ये पण तुम्हाला जो पण फ्लेवर हवा आहे तो आम्ही अवेलेबल करून देऊ आमच्या शॉपमधून. आणि त्याच्यानंतर ब्रायडलसाठी वगैरे रिच फील हा सर्वात म्हणजे यूज होणारा प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑरेंज, मुलतानी मिट्टी, गोल्ड, डायमंड वगैरे ह्या सगळ्या प्रकारचे किट भेटतील. आणि डिटॅन वगैरे जर करायचं असेल तर डिटॅनसाठी जो प्रसिद्ध आहे रागा, तोही आपल्याकडे आहे. रागासोबत भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, जसं की अरोमा, मायक्रो वगैरे. आणि आनंदाची बातमी म्हणजे हे अस्ताबेरीचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यावरती तुम्हाला थर्टी फाय पर्सेंट लेस होणार आहे. आणि त्याचबरोबर लोटस वगैरे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यावरती तीस टक्के आणि रिचफिल वरती पण तुम्हाला तीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या, तुमच्या ब्राईड वगैरे बुक असतील तर या, फेशियल किट घेऊन जावा आणि तुमच्या ब्राईडला ग्लोईंग स्किन द्या.
लग्न सराई निमित्त खूप छान यांच्या शॉपमध्ये आपल्याला ऑफर भेटले आहे. लवकरात लवकर पार्लर वगैरे असेल तुमचं किंवा घरगुती वगैरे तुम्हाला किट हवे असेल तर लवकर आपल्या सनम कॉस्मेटिक यांच्या शॉपला व्हिजिट द्या. खूप छान कमी प्राइसमध्ये तुम्हाला हे असे व्हरायटी आपल्या सनम कॉस्मेटिक यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे.